आणि कंबर एकमेकांना पूर्णतः भिडले होते. तिचा चेहरा त्याच्या खांद्याच्या उबेत होता आणि तिला त्याच्या शरीराची उष्णता आणि शर्टाचा पोत स्पष्ट जाणवत होता. या तीव्र जवळीकीत हळूच विराजने आपले डोकं बाजूला केलं. त्याने हलक्या हाताने तिच्या हनुवटीला स्पर्श करत तिचा चेहरा वर उचलला. बसमध्ये इतका अंधार होता, पण त्यांच्या डोळ्यांतील ओढ स्पष्ट दिसत होती. त्यांचे श्वास एकमेकांवर भिडले आणि त्याने अलगद तिच्या ओठांवर आपले ओठ टेकवले. तो एक क्षण थांबला, पण आरुषीनेही त्याला प्रतिसाद दिला.
पूर्ण गोष्ट ऐकण्यासाठी आमच्या चॅनलला व्हिजिट करा आणि फुल व्हिडिओ बघा.